तीन जानेवारी रोजी रात्री विमानतळ पोलीस स्टेशनचे तपास पथकातील कर्मचारी शैलेश नाईक व पोलीस नाईक सचिन जाधव यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खराडी बायपास बस स्टॉपच्या शेजारी फुटपाथवर एक इसम थांबलेला असून त्याच्याकडे पिस्तूलसारखे हत्यार आहे. सदरचे बातमीचा आशय त्यांनी तपास पथकाचे प्रभारी सहा पोलीस निरीक्षक विजय चंदन व स्टाफ यांना कळविला. त्यानंतर वरिष्ठांचे मार्गदर्शन व सूचनेनुसार विमानतळ पोलीस स्टेशनचे तपास पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी सापळा रचून इसम नामे राकेश शंकर ठोकळ वयवर्ष तेवीस राहणार खजूरवस्ती दर्याचे पाठीमागे वैदुवाडी hadapasar Pune यास पकडले असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तूल व एक जिवंत राऊंड मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध विमानतळ पोलीस Pune शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद आरोपी याच्यावर hadapasar पोलीस स्टेशन येथे यापूर्वी सहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास सहपोलीस निरीक्षक श्री विजय चंदन करत आहे. सदरची कारवाई ही माननीय श्री रंजन कुमार शर्मा अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग Pune शहर, शशिकांत बोराटे पोलीस उपायुक्त त्याचप्रमाणे Pune शहर, श्री संजय पाटील सह पोलीस आयुक्त येरवडा विभाग Pune शहर यांच्या आदेशान्वये आनंदराव खोबरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमानतळ Pune police station Pune शहर व श्रीमती संगीता माळी पोलीस निरीक्षक विमानतळ पोलीस स्टेशन Pune यांचे मार्गदर्शनाखाली सपोनी विजय चंदन पोलीस त्याचप्रमाणे अंमलदार रुपेश पिसाळ, शैलेश नाईक, सचिन जाधव, सचिन कदम, अंकुश जोगदंडे, त्याचप्रमाणे रुपेश तोडेकर, योगेश थोपटे, दादासाहेब बर्डे, शंकर वाघुले, विशाल नेलक, राकेश चांदेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
Zoom on news Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.